त्वरित विकणे आहे. एक एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर विटा. संपर्क नव्याण्णव तेवीस शंभर आठशे अठ्ठ्याऐंशी. लिंगायत समाजाचे नेते, राजा माणूस, प्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मुकुंद शेठ अश्विनी कुमार लकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वीरशैव लिंगायत समाज व समस्त मित्र परिवार विटा. विट्याच्या सत्ताधाऱ्यांवर आमदार बाबर यांनी केला हल्लाबोल. समाज माध्यमांमधून विटेकरांना घातली भावनिक साद. विट्याच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रित येण्याचे केले आवाहन. विटा शहराच्या विकासाच्या दृष्टीने आमदार सुहास बाबर यांनी एक वेगळी कल्पना मांडण्याचा विचार समाज माध्यमांमधून व्यक्त केला. त्यामध्ये म्हणताना आमदार बाबर म्हणाले, कोणा एका व्यक्तीच्या मनातील विकासाच्या संकल्पना शहरावर किंवा समाजावर लादता येणार नाहीत. समाजातील प्रत्येक घटकांकडून विकासाच्या सूचना स्वीकारण्यासाठी लवकरच उपक्रम राबवू, असेही आमदार सुहास बाबर म्हणाले. विटा शहरावर गेली चाळीसहून अधिक वर्ष काळ माजी आमदार सदाशिवराव पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांची सत्ता आहे. असे असताना आता आमदार सुहास बाबर यांनी कोणाचे नाव न घेता निशाणा साधला. विटे शहरात अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी विटेकर जनतेनं त्यांच्या मनात असणाऱ्या संकल्पना उघडपणे मांडाव्यात. विटा शहराच्या रचनात्मक, सुबक, सुंदर शहर बनवण्याच्या संकल्पनेला साथ द्यावी, असे आवाहन केले. आमदार सुहास बाबर यांनी केलेल्या आवाहनामध्ये स्पष्ट दिसत आहे की गेल्या अनेक वर्षापासून पाटील गटाकडे सत्ता असूनही शहराचा विकास त्या प्रमाणात झालेला नाही, तसेच जनतेच्या मनासारखे झालेले नाही. याला सर्वस्वी पाटील गट जबाबदार आहे. त्यामुळे आता सर्वांनी मिळून आपण विट्याचा विकास करूया, असे आवाहन आमदार बाबर यांनी केलेले आहे.